परंतु तुम्ही स्वतःला पाटील म्हणून घेण्याची वेळ आज त्यांच्यावर आली, याच्यावरून तरी विचार करा, इथली जनता त्यांना निवडून देईल का? इथली जनता कोणी त्यांना पाटील म्हणत नाही किंवा ते मानत नाही, परंतु हे स्वतःच आपलं जिल्हाभर मिरवत असतात, मी पाटील, मी पाटील, मी पाटील.
आता एक महिला पडत होती, मग याला तो पी डब्ल्यू डीचा मोरे गुत जो इंजिनियर आहे तो खरा भ्रष्टाचारी आहे आणि तो लातूरलाच राहतो.
इंजिनियर
ह्याचा गुत्तेदार लातूरचाच. ह्या मोरे खाली मोरेच्या हाताखाली जी कामं करणारे गुत्तेदार आहे ती पूर्ण लातूरचेच आहेत. मोरेनं साखळी तयार केलेली आहे भ्रष्टाचाराची तेरमध्ये.
सांगतोय की मला त्याच लोकप्रतिनिधींना तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जी पाटीलकी मिळवली की ते बारावाड्या आणि तेरचं असले रस्ते नुकसान इथली टक्केवारी खाऊन मिळवली का?
दोन दिवस झालं चालू करून, म्हणजे दुरुस्त करून.
दोन दिवस ना एक दिवस झाला टिकला नाही की रस्ता.
नमस्कार, मी रमाकांत हसगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारे चॅनल समय संघर्ष न्यूज. तर सध्या आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी. तर अ, हे पाठीमागं पाहताय हे तेर गाव आहे आणि तेर गावातून हा रस्ता गेलेला आहे. रामवाडी, भांडवाडी, टाकळी, येव- येवती असे आठ दहा गावाला गेलेला रस्ता आणि या रस्त्याची अवस्था आपण पाहताय. मागल्या आठ दिवसापूर्वी आपण एक अ, बातमी केली होती. हा डांबरी रोड आहे आणि या डांबरी रोडवर ट्रॅक्टर फसलं होतं, ती बातमी केली होती. पण ती बातमी केल्यानंतर अ, गुत्तेदारानं काम चालू केलं. रस्ता पहिलाच मंजूर आहे, त्या गुत्तेदाराचे हलगर्जीपणामुळं राहिलेला. पण आपण बातमी केल्यावर रस्ता चालू झाला, रस्त्यात काम केलं, पण काम किती निकृष्ट दर्जाचं केलं हे आपण अ, पाहणार आहोत. तर चला आपण अ, हा रस्ता बऱ्याच अंतरापर्यंत जाऊन पाहू आणि काही जणांच्या प्रतिक्रिया पण जाणून घेऊ. तर आपण टू व्हीलरवर बसून हे रस्त्याची पाहणी करत आहोत. या ठिकाणी पाहताय रस्त्याची अवस्था आणि या ठिकाणून काम चालू केलेलं होतं रस्त्याचं, म्हणजे कशा दर्जात झालंय हे आपल्याला पाहायचंय. बऱ्याच ठिकाणी रस्ता उकरलेला आहे. या ठिकाणी सुद्धा उकरलेला होता, पुन्हा खडी टाकून चोपून घेतला गेलाय. झाले तो थोडस उभा करा. तर बघा, या, या ठिकाणी पाहतोय इथं रस्ता उकरायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे रस्त्याची क्वालिटी कशा पद्धतीने केला चाललाय हे आपल्याला पाहायचंय. दोन दिवस झालेला रस्ता करून, तर रस्ता हा उकरलेला या ठिकाणी आपण पाहतोय, सगळा रस्ता उकरलेला दिसतोय. म्हणजे कशा दर्जाचं काम व्हायलंय.
हे प्रत्येक ठिकाणी जागोजाग काम चालूच आहे, आणखीन काम पूर्ण झालं नाही तोपर्यंतचा रस्ता उकरलेला जागोजाग आपल्याला पाहायला मिळतोय. तर कशा दर्जाचं काम केलं चाललंय तर आपण एक किलोमीटर पर्यंत जाऊन पाहणार आहेत कामाचा दर्जा काय आहे. तर हा जागोजाग उकरलेला हा डांबरी रस्ता आहे. डांबरी रस्त्यावर ट्रॅक्टर फसलेला आपण बातमी लावली होती. बातमीच्या दणक्यानं रस्त्याचं काम चालू झालं, पण काम कसं केलं चाललंय या ठिकाणी पण पहा. हा तर या ठिकाणी तर पहा इतकं मोठं उकरलं गेलंय. थांबा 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 जरा, गाडी गाडी उभा करा. आपण गाडीवर बसून ही रस्त्याची अवस्था दाखवत आहोत. तर हे पहा पूर्ण रस्ता, हे काम आत्ताच दोन दिवसात झालेलं काम आणि या कामाची अवस्था ही आपण पाहतोय. पूर्ण रस्ता आणि कामाचा दर्जा, डांबर वापरला का नाही, खडी तर आपण पाहतोय नुसती खडी दिसते, डांबर वापरला का नाही शंकाच आहे. इथं तो स्लो घ्या, इथं पूर्ण उकरलेला दिसतोय रस्ता. या ठिकाणी पाहतोय आपण पूर्ण रस्ता उकरून गेलेला आहे. काम होऊन फक्त झाले दोन दिवस. आणि आपण आपल्या चॅनलवर सत्य निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूजवर आपण लाईव्ह दाखवत आहोत. पहा खड्डे, काम पुढे चालू आहे आणि पाठीमाग जैसे ते परिस्थिती होताना आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी पाहतो आपण दोन दिवसापूर्वी झालेला रस्ता पूर्णपणे उखडून गेलेला आहे आणि कशा पद्धतीनं काम होतंय हे आपण आपल्या चॅनलवर दाखवत आहोत. तर या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, त्यांचे पण आपल्याला प्रतिक्रिया जाणून घ्यायची. तुमचं नाव सांगा आणि हा रस्ता जो
या की मग एकदा बोला की माईक वर या इकडे.
बघा इथं प्रवाशाच्या सुद्धा जे जाणारे आहेत त्यांचे सुद्धा कसे हाल हाल होत आहेत रस्ता उकरल्यामुळं.
काय म्हणावं, पैसे शासनाचे पैसे.
अं, काय कस कसला कसला रस्ता आहे?
हे रस्ता असला असताय का? हे अं, श- शासनानं असला रस्ता केलेला असता का पडायसारखा?
आता तो दोन दिवस दिवस झालं चालू करून, म्हणजे दुरुस्त करून.
दोन दिवस ना एक दिवस वय झाला टिकला नाही की रस्ता.
तवर तर अं, मला तुमची गाडी कल्ली होती एकदम अचानक ही उकरलेला आलं न अशी कल्ली.
तवर तरी उद्ध्वस्त झाला सगळा. पडली. हा, आग अचानक पडली की गाडी.
तर या ठिकाणी पाहतोय की लेडीज माग असल्यावर अचानक ते चांगल्या रस्त्यामध्ये थोडं स्पीडमध्ये येतो आणि उकरलेला रस्ता तिथं बॅलन्स सांभाळणं अवघड होत आहे. तर आपण अं, आणखीन काय इथं नागरिक आहेत त्यांची चर्चा करू. सांगाल तुम्ही इथले गावातील कार्यकर्ते आहेत आणि रस्ता पाहताय, दोन दिवसापूर्वी झालेला रस्ता, काय रस्त्याची अवस्था?
आता तुमच्या सोबतच इकडून येताना पाहिलं, अत्यंत बिकट आणि दयनीय म्हणजे भिकारी अवस्था म्हणावी लागेल खऱ्या अर्थानं शासनाची भिकारी अवस्था. अहो एक एक दोन दोन कोटी रुपये अं, उचलून नेमकं कुणाच्या घशात घालण्यासाठी सर्वसामान्य जनतेला रस्त्यावरती नीट न फिरू देण्याची व्यवस्था नेमकं कोण करतंय? झारीतला शुक्राचार्य कोण आहे? आता काल नगरपालिकेच्या ही निवडणूक आम्ही बघत होतो, सिटी खेड्यात जरी असलं तरी अं, काही लोकप्रतिनिधींनी सांगितलं की बाबा ती अं, सात सात कोटीच्या गाड्या घेतल्यात एका लोकप्रतिनिधीवर टीका करताना. त्यावेळेस इथले लोकप्रतिनिधी जे आहेत ते पण ह्याच गावचे आहेत, त्यांनी सांगितलं की मी गाडी घेतली म्हणजे मी काय आहे तर मी बारा वाड्या आणि तेर गावचा पाटील आहे. हे आवर्जून त्यांनी सांगितलं. मला त्या मला हा.
मग ह्या बारावाड्याचा बारावाड्याचा रस्ता आहे ना हा?
मला त्याच मी तेच सांगतोय की मला त्याच लोकप्रतिनिधींना तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जी पाटीलकी मिळवली की ते बारा वाड्या आणि तेरच असले रस्ते नुकसान इथली टक्केवारी खाऊन मिळवली का, म्हणून तुम्हाला पाटील इथल्या जनतेनं म्हणायचं का? आज काय अवस्था आहे आणि कित्येक दिवस झालं हा रस्ता एकतर होत नव्हता, कसं तरी समय संघर्षनं तो आवाज उठवला. आम्ही पाहिलंय एक ट्रॅक्टर फसवलेला व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही पाहिलंय. तो व्हिडिओ झाल्याच्या नंतर तात्काळ कामास सुरुवात झाली, परंतु तो कोण पीडब्ल्यू डी चा मोरे आहे, तो भाडखाऊ इंजिनियर आहे, त्याच्या माध्यमातून नेमकं कोणता लोकप्रतिनिधी टक्केवारीवर जगतोय आणि कुठला लोकप्रतिनिधीला ही टक्केवारी खाऊन पाटील व्हायचंय हे तेरच्या जनतेला आपल्या चॅनेलच्या माध्यमातून कळणं गरजेचं आहे. आणि मी या ठिकाणी त्यांना देखील सर्वांना इशारा देतोय की बाबांनो, जनता ही उघड्या डोळ्याने बघत असती. असं नाही की तुम्ही करताय लोकांना कळत नाही, लोक बोलत नाहीत, कारण तुमची मगरुरी अजून गेलेली नाही.
आपा काय सांगाल, रस्ता पुढं काम चालू आहे आणि इथं खडी दिसेल, मग खडी आहे डांबर बी आहे का नाही कुठं, काम निकृष्ट दर्जात झालंय असं वाटतंय.
काम पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. माझं शेत आहे इकडे रामवाडीला, मला रोज यावं जावं लागतं शेतात, मी रोजच पाहतो. एक काम पूर्णपणे बोगस बोगस काम आहे. त्याला डांबर वापरलेलं नाही, काय नाही, गुत्तेदार येत नाही. दोनच दिवसात केलेला रोड आहे. तुम्ही इथून तेरपर्यंत जाऊन बघा, पूर्ण उकललेला रोड आहे. आम्ही रामवाडीच्या सरपंचाला बी, तुमच्या सरपंचाला बी सांगितलेलं आहे की तू लक्ष घाल बाबा सरपंच. सरपंच बी याच्यात लक्ष घालत नाही, तेरचे कोण नेते ल- लक्ष घालीत नाहीत. इकडे जाणारे मोठमोठे शेतकरी बी पुढारी आहेत, बीजेपीचे आहेत, सेनेचे आहेत, काँग्रेसचे आहेत, ते नेते पण लक्ष घालत नाहीत. आता एक महिला पडत होती, मग याला तो पी डब्ल्यू डीचा मोरे गुत जो इंजिनियर आहे तो खरा भ्रष्टाचारी आहे आणि तो लातूरलाच राहतो.
इंजिनियर.
ह्याचा गुत्तेदार लातूरचाच, ह्या मोरे खाली मोरेच्या हाताखाली जी कामं करणारे गुत्तेदार आहेत ती पूर्ण लातूरचेच आहेत. मोरेनं साखळी तयार केलेली आहे भ्रष्टाचाराची तेरमध्ये. या मोरेचा अगोदर तुम्ही ट्रान्सफर करा कुठंतरी, त्याशिवाय ही भ्रष्टाचार थांबत नाही रोड मात्र. नाहीतर इथं मोरेनं आणि ह्या गुत्तेदारांना जिम्मेदारी घ्यावी. इथं कुणाचा अपघात होऊन मेले तर हे दोघं जिम्मेदार राहते आणि पूर्ण पी डब्ल्यू डी ह्याला जिम्मेदार आहे.
तर निश्चितच आपण अ, खडी पाहतोय तर कुठं डांबर, त्या खडीला कुठं डांबर लागलेलं दिसत नाही. मोकळी खडी आहे आणि ती बी इतकीच टाकली. हा पहिला रस्ता आणि एवढी खडी टाकली आणि त्याच्यावर बारीक खडी टाकून चोपायचं काम केलंय. डांबर तर कुठं क- कुठं तर काळा डाग थोडासा दिसतोय. अशा निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर अ, आपण बी अं, कार्यकर्ते आहेत शिवसेना पक्षाचे. काय सांगाल, इथं सगळे खडी मोकळीच खडी दिसायली, जागोजाग रस्ता उकरलेला दिसायला.
ही रस्त्याचं काम चालू झाल्यानंतर इथल्या शा जा इथले शेतकरी असतील, हे असतील, रामवाडीचे, भांडरवाडीचे लोकांचे का- तक्रारी आले किंवा काम ही अं, अति बोगस व्हायला लागले.
गाडी जाताना गाडी चालली एक तर व्हिडिओ घ्या, गाडी चालली कशी जाते कशी जाते घ्या. तर या ठिकाणी पाहतोय गाडी जाताना बॅलन्स सांभाळणं अवघड होतंय. तर कसं काम बोगस झालेलं दिसतंय.
ही आता बोगस झालेलं दिसतं म्हणण्यापेक्षा तुम्ही आता स्वतः बघितलंय ती का आहे का आहे खडी किती उकरलेली आहे इथून इथून ही एवढं हितच नाही. आता आपण हिथं बातमी द- इथली दाखवली, पण जितकं काम आहे ज- आपले तेर रस्त्यापासून पुलापासून जे काम चालू आहे स्मशानभूमीपासून ते आता लांब जी काय एक दोन ते अडीच किलोमीटरचं हे काम आहे वाटतं आणि कोटभर रुपयाचं काम आहे.
तेर ते राम.
आणि हे एवढं बोगस आहे. खाली पहिला रस्ता उकरला नाही, त्याची लेवल नाही केलेली. इथं दगड आणली, तीन खडी आणली, टाकली. आता सिमेंट आहे का ती वंगण लावलंय त्याला, आपलं ते अं, डांबर आहे का वंगण लावलंय ते कळना गेलं आम्हाला.
डांबर काळे डाग दिसायलेत खडीला, थोडं थोडं काळे डाग.
कारण टू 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 व्हीलर बी गेली तर ही रस्ता उकलायला लागले, म्हणजे मोठी मोठी जड वाहनं इथून जाते ती रहदारी. उ- ऊसाचं प- प्रमाण जास्त आहे या रस्त्याला. वाहनं जायला जायला रुतायला लागली, ही वाहनं फसायला लागली, लोक पडायला लागली. गा जर ही एखाद्याचा ह्याच्यात असल्याच ह्याच्यात चालू मध्ये जर जीव गेला तर ह्याला जबाबदार कोण आहे? प्रशासन म्हणून काय मोरे साहेब जबाबदारी घेणार आहेत का? आणि ही बोगस कामाची जबाबदारी घेणार कोण? वारंवार वारंवार आम्ही सा- बातम्या देत आहोत, त- तक्रारी करतो, त्याची दखलच कोण घेण्या गेले? इथं का कारभारी आहे का नाही या गावाला? वाली आहे का नाही कोण?
हुकुम हुकुमशाही चालू आहे सगळी. आ, आपले इथं तेरचे माजी सरपंच आहेत.
हुकुमशाहीच म्हणावी लागणार आहे ना.
सरपंच, तुम्ही गाव हाकलेला आहे, गावचा कारभार केलेला आहे, काय वाटतंय क- कामाची अवस्था बघून?
कसं आहे, एकतर मॅनेज करून अं, ही कामं दिले जातात आणि तेरचे जे पाटील म्हणतात राणा जगजितसिंह पाटील, हीच ह्या का ही जे गुत्तेदार दिले त्याला पाठीशी घालतात. आम्ही ग्रामस्थ असो किंवा इथले शेतकरी असो किंवा कॉन्ट्रॅक्टरला आम्ही तक्रारी अ, केल्या आहेत, इंजिनियरकडे तक्रार केल्या आहेत त्या, तर ही दाबदडप करून ही वरच्या पद्धतीशीर मॅनेज करून त्याला ही अ, कामात निकृष्टपणा जो आहे तो दाबला जातो. आज तुम्ही तेरडो हा रस्ता बघा, ती गेल्या वर्षी आम्ही ती काम आडील होतं, शंभर दीडशे लोकांच्या तक्रार दिल्या, आज ती शंभर मी- मीटरच्या जवळपास काम ती का झालेलंच नाही, त्याचं बिल उचललंय, ऐंशी टक्के त्याला बिल जाते. गोरबागाच्या मंदिराचं काम असेल. आज ही म्हणतात का राणा जगदीश मी बारावाड्याचा पाटील आहे. अहो पाटील साहेब, मला एकच सांगायचंय, तेर कोळेवाडी रस्ता, तेर डकवाडी रस्ता अनेक वर्षापासून बंद आहे, की त्यांचं तेरला येणं जाणं बंद आहे त्या रस्त्याचं. किती वाईट परिस्थिती असेल. आणि तुम्ही पाटील म्हणता, आमदार म्हणता, आम्हाला एकच म्हणायचं, आम्ही विरोधक म्हणून तुमचे विरोध करीत नाही. आम्ही आमचं म्हणणं आहे की आम्ही तक्रार केल्यानंतर तुम्ही त्याची शहानिशा केली पाहिजे की खरं का खोटं आहे. एखादा गुत्तेदार काम करून त्याचं बिल उचलतंय शंभर टक्के. आणि आज तुम्ही बघता ह्या ठिकाणी लोकांना जायला यायला ना आज मला आता काम एक तर पाच पाच दहा हजार वर्ष बजेट येत नाही, बजेट आलेला तुम्ही मॅनेज करून तुमच्या दहा पाच टक्क्यामुळं ह्या रस्त्याची वाट लागती, रस्त्याची वाट लागली की पुन्हा ते रस्ता दहा दहा वर्ष होत नाही.
मग
मग काय करायचं शेतकऱ्यांनी सांगा.
अं, नगरपालिकेच्या निवडणुकीत बराच मुद्दा गाजला होता बारा वाडे आणि तेरा तेराचं पाटील म्हणून. त्याच वाड्याचे आपण रस्ते बघतोय.
अहो रस्ते तर आहेत, तुम्ही ह्या तेरण बारावाड्या म्हणता का, तुम्ही तेरण बारावाड्याच्या लोकांना विचारा की पाटलाचं काम काय. अहो जे गुरुबागाच्या मंदिराची वीट केली नाही, म, अ, जी माजी मंत्री चव्हाण साहेब, अ, मधुकरराव चव्हाण साहेब काँग्रेसच्या काळात त्यांनी गुरुबागाच्या मंदिरासाठी बजेट आणलं. आज तुम्ही बघा त्या मंदिराच्या कामात सगळ्या दुनियाचा भ्रष्टाचार आहे, त्याला नोटीस दिली की ती बोगस काम आहे म्हणून, आणि ती नॉन ग्रेड सिमेंट वापरताय आणि आम्ही धरलं त्याला. तर हीच आता जी सांगितलं ग्रामस्थांनी की तो जो इंजिनियर आहे, मला सांगा मोरे म्हणून, ती म्हणते नॉन ग्रेड सिमेंट वापरलं म्हणजे काय झालं बघा.
तेव्हा ती गाडी पडता पडता वाचली, टेबल सीट होते या ह्या रस्त्यामुळं ही मोकळी खडी आहे. आणि मला एक सांगा, अं, नगरपालिकेचं संपलंय, आता आजपासून अं, जिल्हा परिषदचं चालू होईल बिगुल बाजार, मग ह्याचा परिणाम जिल्हा परिषदला काय होईल का? आणि अर्चनाताई पाटील तर तेरमधून उभारणार आहेत.
आमचा शनला पाटील कुटुंबाला किंवा अर्चनाताईला विरोध नाही, परंतु तुम्ही जी ही बोगस, तुमची ही गुंडगिरीशाही, जी लोक तुम्ही गुत्तेदार सांभाळलेला आहे, ती लोकप्रतिनिधी म्हणून जी तुमचे खालचे कार्यकर्ते आहेत आणि तुम्ही स्वतः ह्यात इन्व्हॉल्व असल्यामुळे आज तुम्ही बघा इथं शंभर फुटावर इथं अ, नरसिंह मंदिराजवळ बंधारा बांधलेला आहे, जी त्याला एक पंचवीस वर्ष बजेट आलं नसेल, पंधरा वीस वर्षापासून त्याचं पाणी वाहून जात होतं. आज त्या परिस्थिती अशी आहे की तिथं पाणीच थांबत नाही. ती नीट ती गेट जी ब- जी बसवली आहेत.
हे पण अं, गाडी पाहतो, लेडीज पाठीमागे बसले की बॅलन्स सांभाळणं अवघड होतंय. हे जाऊ दे, हे कामच झालं.
पण आता अर्चनाताई पाटील तेर अं, जिल्हा परिषद गटामधून उभारणार आहेत आणि बारावाडे आणि तेर हाच जिल्हा परिषद गट आहे, तर मग ह्याचा काय परिणाम होईल? आता हे काम तर रस्त्याचे बघतोय आपण.
अहो, ताईच्या काळात किती पारदर्शकता काम केलं हे बघा ना तुम्ही. तुमचं काम मला सांगा, जी ताईच्या काळात कामं झाले
नाही, मला स्पष्ट म्हणायचंय की निवडून येतील का पडतील इथून हे असे काम बघून?
ती जनता ठरवेल ना. आता जनतेचं जी म, नुकसान झालेलं आहे लोकांना कळालंय की पाटील कुटुंबानं काय केलेलं आहे, चांगलं केलं का वाईट केलं, प्रत्यक्ष डोळ्यासमोर आहे. लोक त्याचं ते येणाऱ्या काळात त्या शंभर टक्के त्यांना धडा शिकवणार आहेत. लोकांना कळणार आहे की बाबा हिने काम केलंय, कुठल्या पद्धतीने केलंय, बोगस पद्धतीने केलंय का पैसे खाऊन केलंय का काय केलंय, मला सांगा. लोकांना लक्षात आले या गोष्टी आता.
सांगाल, नगरपालिकेच्या निवडणूक रणधुमाळीमध्ये मुद्दे गाजले होते. अं, राणादादांनी सांगितलं होतं की मी बारावाड्या आणि तेरचा पाटील आहे आणि या बारावाड्यातले आपण रस्ते पाहतोय, अशी अवस्था आहे. आणि आता जिल्हा परिषद निवडणूक आली, जिल्हा परिषदला अर्चनाताई पाटील तेर गटामधून उभारणार आहेत आणि रस्त्याची अवस्था तर आता बारावाड्या आणि तेराव तेर अर्चना पाटीलला निवडून देतील का काय करतील, स्पष्ट काय तुमचं मत?
अहो, इथली जनता यांना बारा वाड्या म्हणण्यापेक्षा बारा बारा वर्ष झालं त्रस्तच आहे ते. याला कशाला निवडून देतील, कशाला परत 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 तेच परत तेच, उठलं की तेच, उठलं की तेच. ह्याने रुबाबात सांगायचं बाहेर जिल्ह्यामध्ये जाऊन मी तेरचा आणि बारावाड्याचा पाटील आहे. त्या पाटलानं ह्या गावचं काय केलंय म्हणून इथल्या जनतेनं तुम्हाला पाटील म्हणलं पाहिजे, परंतु तुम्ही स्वतःला पाटील म्हणून घेण्याची वेळ आज त्यांच्यावर आली. याच्यावरून तरी विचार करा, इथली जनता त्यांना निवडून देईल का? इथली जनता कोणी त्यांना पाटील म्हणत नाही किंवा ते मानत नाही, परंतु हे स्वतःच आपलं जिल्हाभर मिरवत असतात, मी पाटील, मी पाटील, मी पाटील. अजिबात नाही. ह्यांना इथली सर्वसामान्य जनता कुठलीही स्वीकारत देखील नाही, त्यांना पाटील म्हणत देखील नाही आणि मानत देखील नाही आणि इथून पुढे मानणार देखील नाही.
आता जिल्हा परिषदला अर्चनाताई पाटीलला निवडून येणं अवघड वाटतंय तुम्हाला?
त्यांनी एकतर इथं उभाच राहू नये, सर्वसामान्य माणसाला संधी द्या. तुमच्याच कवर आम्ही पाटीलकीचे वजव हे करायचं. आमचा आजा याच्यामध्येच गेला, बाप ह्याच्यामध्येच चाललाय, आमची अर्धी जवानी आता ह्याच्यातच गेली ना तुम्हाला पाटीलकी म्हणण्यात. एखाद्या गरीबाच्या लेकराला एखादी पाटीलकी बहाल करा, येऊ दे एखाद्या गरीबाचं, सर्वसामान्य माणसाच्या सर्वसामान्य घरातून कुटुंबातून एखादी महिला येऊ द्या आणि तुमच्यापेक्षा अतिशय चांगला जिल्ह्याचा कारभार इथली सर्वसामान्य महिला हाकू शकते. आणि तुम्ही जर म्हणत असाल माझ्याशिवाय कोणी सक्षम नाही, तर संबंध महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य महिलेचा तो अपमान आहे हो. उभारण्याचा हट्टच कशासाठी मुळात मी तर म्हणतोय, उभारण्याचा हट्ट तुम्ही करू नका. थोडं काय झालं की लगेच माऊली, ठीक आहे, आम्ही त्या दिवशी बी सांगितलं.
आ बर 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 मला सांगा, उभारले असते, आता राजकीय असतंय, अं, राजकीय परंपरा असते, त्या उभारल्यास तर काय होईल?
उभारल्याच्या नंतर इथली सर्वसामान्य जनतेचं मतदान जास्त आहे ना, पाटील कुटुंबाचं किंवा पाटील जे स्वतःला पाटील समजते त्यांचं बोटावर मोजण्या इतकं मतदान आहे. मग जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. जर सर्वसामान्य माणसाचं इथल्या जर मतदान जास्त असेल तर निश्चितच त्यांच्या विरोधामध्ये जो सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती असणार आहे त्याला भरभरून इथली जनता प्रेम आणि मतदान रूपी आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांचं जे पाटील याच्या जीवावरती जी चालतं ना ते डिपॉझिट जप्त होण्या एवढंच त्यांचं मतदान आहे. सर्वसामान्य जनतेचं मतदान हे निश्चित येणाऱ्या काळामध्ये गुलाल उधळण्या एवढं आहे.
म्हणजे स्पष्ट मत म्हणायचं आहे तुम्हाला, अर्चनाताई पाटील उभारल्या तर त्यांचा पराभव होणार आहे. अं, मामा हे शेतकरी आहेत, अं, फवारा घेऊन शेतातून चाललेले आहेत.
हो. हा.
तर काय तुमचं नाव काय?
आबासाहेब देशमुख.
अं, काय आहे तुमच्या शेताकडला रस्ता आहे, काय वाटतंय रस्त्याबद्दल, कसा आहे रस्ता?
बरं, आता कसं काय तुम्हीच सांगा, आम्हाला काय समजत नाही, पण तुम्ही सांगितलं समजेल आम्हाला थोडं काय कसं केलं काय नाही.
आपण काल परवा झाला ना, काल परवा झाला होता ना, आता सगळं मोकळा झालाय.
हो, झालं झालं, मान्य आहे, झालं मान्य आहे, पण आम्हाला कळत नाही म्हणून तुम्हाला विचारलं नेमकं केलं काय, खरे कारण नेमकं काय करलं नेमकं?
खेडेकर नाही का डांबरी?
तर डांबर डांबर नाही कुठं दिसलं नाही का डांबर?
का लोक नाही, लोकांची दिशाभूल करायला काय करायला नेमकं काय आम्हाला कळलं ना, मग तुम्ही सांगा म्हणजे आम्हाला कळलं काय केलं, रोड केला का काय केलं ते.
तर आपण जाणून घेतली शेतकरी शेतकऱ्याची पण प्रतिक्रिया. तर हे बारा वाड्या आणि तेर या ते त्यांचा विकास बघितला तर याच्यामुळं हे नगरपालिकेला मुद्दा गाजला अं, राणादादा पाटलाचा की बारा वाड्या आणि तेरचा पाटील म्हणून. तर ही अं, आपण परिस्थिती पाहतोय बारा वाड्याची. त्यामुळे काही कार्यकर्त्यांनी चक्क प्रतिक्रिया दिली की अर्चनाताई पाटील जर तेर जिल्हा परिषद गटामधून उभारल्या तर त्यांचा पराभव निश्चित आहे. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.